हे लाकूड आहे ना, ह्याला भेतळा म्हणतात, भेतळा. तोडलेलं लाकूड. हं. एका फांदीतला दोन भाग करतात, त्याला भेतोळ म्हणतात. भेत.
ट्रेनने आलात?
मँगलोर एक्सप्रेसने.
ओ
आज लेट होती दोन तास, आता जस्ट घरी पोचतोय.
ओके, आज ट्रेन जरा लेट झाली. अच्छे लगते हैं. वडा आणि चहा
वडा आणि चहा फक्त गरम करायचा आणि चहामध्ये डुबून आनंद घ्यायचा जीवनाचा.
कंपल्सरी, आनंद घ्यायचा. असं हे आमचं लव्ह बर्ड. आणि आमच्याकडे सिंगल माणसं पण आहेत, आमच्याकडे सिंगल माणसं पण आहेत. सुप्रभात. कोकणातून तुम्हा सगळ्यांना नमस्कार. गणेशोत्सवाच्या शुभेच्छा. आज आहे गौरीपूजन. काल गौरींचं आगमन झालं आणि आज आपण गौरींना पूजणार आहोत. खूप मज्जा मस्ती आहे आज घरामध्ये. आणखी काही पाहुणे येत आहेत, म्हणजे आपलीच काही माणसं. माझी एक बहीण आहे सुमेधा, ती तिच्या बाळांना घेऊन इथे येणार आहे. आम्ही खूप वाट बघत होतो आणि मुळात <clears throat> सुमेधा is the person ज्यांच्यामुळे ज्याच्यामुळे आमच्या कायम तिकीट्स होत असतात. ती सगळी अरेंजमेंट करते, मला कधीच टेन्शन नसतं. तर ती सुमेधा माझी बहीण, सुमेधा, मी आणि तितिक्षा, आमच्या तिघींचं असं त्रिकूट आहे. आमची मजा मस्ती व्हॉट्सॲप ग्रुपवर धम्माल चालू असते. आणि त्याची बाळं. आणि आज एक खूप खास व्यक्ती आली आहे, ऑलरेडी पोचली आहे, तिला मी तुम्हाला भेटवणार आहे. मी म्हटलं सकाळी सकाळी जरा शेतात जाऊया, ऊन खाऊया आणि तुम्हा सगळ्यांना शेतातून गुड मॉर्निंग करावं अशी माझी इच्छा झाली, म्हणून मी इथे आले. So good morning. आज नाश्त्याला ना मला वाटतं कालच्या उरलेल्या पुरणपोळ्यात त्या चहासोबत खाणार आहोत. तुम्हाला आवडतं का मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि आपण भेटणार आहोत एका खास व्यक्तीला. तुम्ही मुद्दाम बाळाला घेऊन आलात ना, म्हणजे मी तुम्हाला जास्त त्रास नाही देणार.
हो.
ओ तावड्यांनी हाय बसा, हाय बसा. हे आहेत माझे पप्पा. हॅलो पप्पा, गुड मॉर्निंग.
हाय, हॅलो.
कुठून आलात तुम्ही सांगा आता? मुंबईवरून ना?
हो, डोंबिवलीहून आलो आहे मँगलोर एक्सप्रेसने.
कोणत्या ट्रेनने आलात? ओ
आज लेट होती दोन तास, आता जस्ट घरी पोचतोय.
ओके, आज ट्रेन जरा लेट झाली. सो गुड मॉर्निंग फ्रॉम पप्पा. राघवची फुल मज्जा मस्ती चालली आहे. पप्पा, प्रवास कसा झाला तुमचा? बाकी
एकदम छान, मस्त स्लीपर क्लास.
स्लीपर क्लास
ते सो अपग्रेड करून मिळालं मला.
अपग्रेड कोणता, कुठे, म्हणजे काय ए सी?
नॉर्मल, हां, थर्ड ए सी होतं.
जातो.
Second A C, two A C, two tier A सीमध्ये. वा वा, काय आनंद असतो ना हा अपग्रेडचा आनंद काहीतरी वेगळाच असतो. आणि मुळात पप्पा असतात डोंबिवलीमध्ये दुकानात, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्यांना मी सकाळी सकाळी जरा व्हिडिओ करून त्रास देते, पण ठीक आहे ना, तेवढा तर अरे मॅचिंग, तितिक्षा तावडे आणि मी मॅचिंग. पप्पा डोंबिवलीला दुकानात असतात. आमचं दुकान आहे Khushboo गिफ्ट्स, तुम्हाला माहीत असेल. तर त्या दुकानामध्ये गणपतीच्या निमित्ताने भरपूर गर्दी असते. प्रत्येक कस्टमरला काही ना काही हवं असतं गणपतीत. तर पप्पा इतकी इच्छा असून सुद्धा घरचा गणपती अटेंड न करता तिथे कस्टमर्ससाठी डोंबिवलीत थांबतात. मग मम्मी इथे येते, पप्पा पप्पा आल्यानंतर मम्मी जाते दुकान सांभाळायला. पण यावेळी मा त्यांची नातवंड आहेत, सगळेजणच घरी जमलेले आहेत, त्यामुळे पप्पांनी ठरवलं की चार दिवस आपण दुकान बंद ठेवायचं. सो डोंबिवलीकर ज्यांना ज्यांना दुकानातून काही हवं असेल त्यांना खरंच सॉरी, पण यावेळी मम्मी पप्पा आमच्याबरोबर वेळ घालवत आहेत and we are really very happy. गणपतीची हीच मज्जा असते की आपण सगळ्यांसोबत वेळ घालवू शकतो. सो let's go, आता घरातली तयारी, गौरी, सगळ्यांचं दर्शन घेऊया.
Yes, how are you? मी बाहेरच थांबलोय आल्यापासून, आतमध्ये गेलोच नाही. हे सगळी मंडळी बाहेर बाहेर भेटतायत ना.
कसा झाला प्रवास?
मस्त, छान.
झोपलात की नाही?
झोपलो मी तसं बऱ्यापैकी नाही, तीन चार तास झोपलो आणि
स्टेशन स्टेशन.
राघव, राघव नको तिथे दगड लागतील बाळा पायाला,
अचानक गाडी थांबली म्हणून मी उठलो तरी अलार्म टाकला होता, अलार्म बंद करून परत झोपलो.
मग आपले पाय स्ट्रॉंग होतात.
काय म्हणते बाकी? बंटी कुठे पोहोचला? आता लावला होता
पाय स्ट्रॉंग होतात.
ह्याला
काल राघव हरवला होता.
काय खायचंय?
तेच ना, कसे सोडता तुम्ही कुठे पण? हा,
पेढा मोदक.
एक सकाळी सकाळी हे सगळं नसतं खायचं.
राघव
पेढा मोदक.
सकाळी सकाळी हे नसतं खायचं. सकाळी सकाळी ब्रेकफास्ट करायचं.
मोदकवाला पेढा म्हणतोय तो. राघव
राघव, ते बघ तू काय
तुझ्या तुझ्यासाठी बनाना आणलाय. यमी बनाना. मी घेणार, मी घेणार, मी घेणार बनाना, मी घेणार बनाना, मी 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 मी. बाप्पाचं दर्शन घ्या. Good morning once again. आणि आमची गौरी तयार आहे. टडडम. आमच्या या गौरीने या गौरीला तयार केलेलं आहे. हाय किशू. नाचता उड्या.
मारता. काय कॅन्सल झालं?
तिचं लेक्चर कॅन्सल झालं आणि आली परत. भेटली का ऑनलाईन?
लेक्चर कॅन्सल झालं. गणपती, त्याचा आनंद व्हायलाच पाहिजे.
आम्ही गेम खेळत होतो.
अरे तू आहेस कुठे राघव? काय आहे की नाही घर दार, मम्मा बिम्मा?
ए, मी केलं ना तर तू केलंस ना त्याला केस.
आले.
गौरीपूजनाची तयारी झाल्यानंतर नैवेद्याच्या तयारीला आम्ही सुरुवात केली. आज मोदक करायचं ठरलं, कारण आज पप्पासुद्धा आले होते, सोनी येणार होती संध्याकाळी, त्यामुळे म्हटलं सगळ्यांसाठी मोदक करावेत. सगळ्यांचे हात लागले की पटापट जेवणाची तयारी होते. गप्पा मारत मारत एकमेकांचं काही ना काही नवीन शिकत आम्ही मोदक करत होतो.
माझा चांगला आहे, माझा वेगळा आहे, माझा कमळ आहे.
माझा थोडा विशेष आहे पण.
माझा कमळ.
येते.
भाग्यश्री.
राघव, ट्रायपॉड आण ना बाहेरचा अंगणातला ट्रायपॉड. ते मोठी काठी आहे ना, एक मोदक करतो आम्ही. ट्रायपॉड, मोठी काठी ठेवली आहे ना ती, असे तीन त्याला पाय आहेत. तू त्याच्यावरनं सायकल चालवत होता ना राऊंड राऊंड, ते मी वर.
हे लाकूड आहे ना, ह्याला भेतळा म्हणतात, भेतळा. तोडलेलं लाकूड. हं. एका फांदीचा दोन भाग करतात, त्याला भेतळो म्हणतात, भेतळो.
अच्छा, म्हणजे अशी जी उभी फांदी असते.
हा, दोडका ते फाळतात.
फाळतात. फातोळ असेल.
भेतळा. भेतळा.
सांगते, आम्ही लिंगाच्या देवळात दोनदा गेलो. मम्मी जेवचा होता, सोमवार होतो, फोन केला, मी सांगते जाऊया चल.
मोजूनच घेऊन इला वाटता, मोजूनच घेऊन इला वाटता हा.
हे बरं आहे, मी मिस्टरांना सुद्धा भरवलं, हातात बाबू होता ना.
हो, दोघांना पण भरवलं.
नाही.
भेटला.
भेटलो.
लहानपणी
व्हिडिओ करता व्हिडिओ.
तू आज मोदक केले.
पोरग्याने का मतलब.
मी हे केले.
घे बा.
ए रेसिपी आहे का?
भरलेली भेंडी करायची कशी, तर खोबरं, ओलं खोबरं आणि तेवढ्याच प्रमाणात शेंगदाण्याचं कूट आणि मिरची, अं, नंतर त्याच्यात अं, आलं घालायचं जरासं आणि ते सगळं मिक्सरला लावायचं हं? आणि मीठ घालायचं आणि त्या भेंडीत भरून फ्राय करायची, शालो फ्राय.
कुरकुरीत होईपर्यंत.
हां, असं सौम्य ह्याच्यात छान लागतात ना.
म्हणजे ते खोबरं वगैरे शिजवलंच नाही?
नाही अगं, ते शेंगदाणे आपण भाजून घेतले आणि हिरवं खोबरं, त्याला काय होतं.
खडात वाजलो एक आईने गेलो एक खडत गेलो.
तो अभ्यास केला ना काल?
हो, खरंच.
आ मेहंदी बाहेर पडेल. बाबू, आपण कुठे आलोय?
कणकवली.
हे कणकवली नाहीये, हे असरोंडी आहे. कणकवली म्हणजे तिकडे आपण स्टेशनला उतरलो ना, ते कणकवली. आपल्याला जायचंय तिकडे बबलू मामाच्या घरी.
हे बबलू मामाचंच घर आहे.
बबलू मामाच्याच घरी आहेस तू?
अरे
मला दे. काय आहे माहीत?
नाही, मेहंदी आहे.
हे काय?
चला गौरी पूजनासाठी तयार होऊया.
या
गौरी पूजनाची तयारी झाली, जेवणाची तयारी झाली. आता आम्ही सगळ्या मुलींनी आमची आमची तयारी करायला सुरुवात केली. मी आणि तितिक्षा एकत्र तयार होत होतो. यानंतरचाही प्लॅन आमचा ठरला होता. आम्ही सगळे सोनीची आतुरतेने वाट बघत होतो. चला पूजन करून घेऊया आणि सगळे एकत्र जेवायला बसूया.
व्हिडिओ टाकताना मला वाटलं होता.
तिचा पण एकदम भारी आहे. राघवला लावा ना, अर्धवट लागला.
राघव ये इकडे.
गुड्डा ये इकडे, पूजा करायची.
तुला टीका लावू का? काय?
इथे ठेवायचं ना काना? गौरीला द्यायचं.
जेवून झाल्यावर थोडीशी वामकुक्षी घेतली आणि मग आम्ही एक छोटासा प्लॅन केला. पप्पा आले होते आणि ते नेहमीच आम्हाला कुठे ना कुठेतरी फिरायला घेऊन जातात आणि सोनीसुद्धा अजून पोचली नव्हती, त्यामुळे लिंगेश्वराचं दर्शन घेण्यासाठी आम्ही सगळे बाहेर पडलो. बंटीच्या गाडीतून आम्ही सगळे म्हणजे साधारण पाच ते सहा जणं लिंगेश्वराच्या दर्शनासाठी निघालो. बाळांना घेऊन सुद्धा दर्शन घ्यायचंच होतं, त्यामुळे आम्ही सगळ्यांनी हा छोटासा प्लॅन केला.
आणि आपण पोहोचलेलो आहोत लिंगेश्वराच्या मंदिरात. गेल्या काही व्हिडिओजमध्ये पण तुम्ही आमचं लिंगेश्वराच्या मंदिराचं दर्शन घेतलं असेल.
आज पुन्हा एकदा तुम्हाला दर्शन घ्यायला मिळणार आहे. आत ऑफकोर्स मी कॅमेरा घेऊन नाही जाणार, पण या संध्याकाळच्या वेळी मंदिरात यायचं, वा वा वा, काही आनंदच वेगळा आहे. बरेच जण आहेत तिथे ऑलरेडी, कोण कोण भेटेल असं मला वाटतंय.
मंदिरात आल्यानंतर कायम प्रसन्न वाटतं. असं वाटतं इथे साधारण तासभर बसलं पाहिजे. हा परिसर पावसाळ्यात इतका सुंदर असतो, अगदी बघत राहावंसं वाटतं. आम्ही घरी परत आलो तर सोनी ऑलरेडी आली होती. तिला बघून इतका आनंद झाला की रेकॉर्ड करायचं सुद्धा लक्षात राहिलं नाही. संध्याकाळी भजन ठेवलं होतं, त्यासाठी जेवणाची तयारी झाली. कटवडा असं करायचं ठरलं होतं. हे आमचे संजू काका, ते अगदी क्वांटिटी फूड बनवण्यामध्ये माहीर आहेत. तेच कायम ह्या सगळ्या जेवणाचा प्लॅन करतात आणि त्यांची ही सुंदर रेसिपी. कटवडा म्हणजे बटाटा वडा आणि त्यावर कटाची आमटी. यासोबत आम्ही पावसुद्धा सर्व करणार होतो. भजन मंडळी म्हणजे साधारण पन्नास माणसाचं जेवण असतं, तर त्यासाठी सगळ्यांची जय्यत तयारी सुरू होती. अरे हो, या सगळ्या प्लॅन्समध्ये मज्जा मस्तीमध्ये सोनीला भेटायचं तर राहिलंच. तर आता कट तयार झालेला आहे, आपण सोनीला भेटूया.
रसो उकळलो.
बघा, तिच्या लक्षात येते. आणि तू अजूनपर्यंत एक ब्लॉग टाकलेला नाहीये.
कसे वाटते सबस्क्रायबर?
काही सिरियसनेस आहे का?
पण कॉम्पिटिशन नको.
कॉम्पिटिशन नाहीच आहे यार. I have one lakh seventy five thousand या.
Sumedha Tawde, तू येणार आहेस, तू येणार आहेस असं मी माझ्या ऑडियन्सला सांगितलेलं होतं आणि तू
कोण आहे? लगेच क्लिप, लगेच क्लिप निघाली. अरे बाप रे बाप.
कॅमेरा ऑन झाल्यानंतर आमचे, oh my God, look at her hair cut.
मला सांगा काय बोलायचं ते.
काय बोलायचं?
हा, मी त्याच्यासाठीच म्हणून तुम्ही केस सोडले, हेअरकट दाखवण्यासाठी.
राघव,
खूपच सुंदर. पण अं, काय बोलायचं ते मी काय सांगणार तुला?
काय पण इंटरव्ह्यू काय मुद्दा तर सांग ना तिला, प्रश्न विचार.
इंटरव्ह्यू काय? हॅलो, welcome. कसं वाटतंय आम्हाला भेटून?
हॅलो, खूप खूप छान वाटतं. म्हणजे जवळजवळ वर्षभर आपण प्लॅनिंग करतोय भेटायचं, ते फायनली आज सक्सेसफुल झालेलं आहे.
हम्म गणू काका कायम लाईट लावतात हा. करेक्ट. बाळांना भेटलो नाही आपण.
आमची चार चार बाळं घेऊन आम्ही सगळे इथे एकत्र आलेलो आहोत.
बरोबर.
ही आमची सगळी खटाळ बाळं.
एक
ई खटाळ झाली <laughs> अनन्या.
आणि लवबर्ड तिकडे बसायचं ठरवतंय, तर आपण त्यांना सोडायचं नाही.
हा, सौभाग्य. हे काय आहे? कॉफी टी विथ वडे.
हे कॉम्बिनेशन ना डेडली आहे.
गरम केले?
नाही, मी तसेच घेते आता.
नाही नाही नाही, शेळे वडे छान लागतात.
माझी ताकद नाहीये.
वडे मला वाटलं हे गरम करायला होते.
अच्छे लगते हैं. वडा आणि चहा
वडा आणि चहा फक्त गरम करायचा आणि चहामध्ये डुबून आनंद घ्यायचा जीवनाचा.
कंपल्सरी, आनंद घ्यायचा. असं हे आमचं लव्ह बर्ड. आणि आमच्याकडे सिंगल माणसं पण आहेत,
पंधरा मिनिट झाले.
आमच्याकडे सिंगल माणसं पण आहेत. आणि हे आमचे टुंगू बुंगू चंगू मंगू.
तो अगं सोनी, सोनी ऐकलं, हे हा विषय आला ना की हे टी शर्ट घालतो आणि
आणि ही नेहमी असते फोनवर.
तर हे आमचं असं छान गोड कुटुंब. भजनाची तयारी सुरू झालेली आहे. भजन सुरूही झालं आहे खरं तर. या तुम्हाला दाखवते. इथे हे भजन सुरू आहे आणि आत छान बटाटे वडे तळले जात आहेत. अशा प्रकारे हा मोठा व्लॉग मी इथेच संपवते. तुम्ही छान भजनाचा आनंद घ्या. गणपती बाप्पा मोरया.